shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राज्य शासनाने नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या धर्तीवर केंद्र व राज्य शासनातर्फे DPD तत्वावर कृषी समृद्ध योजना राबविण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर जिल्ह्यासाठी 200 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. यामध्ये कृषी यांत्रिकीकरण, कृषी औचारे, शेत तलाव, सूक्ष्म सिंचन आदी योजनेचा समावेश करण्यात आला आहे. यंदा सर्वात जास्त शेतकऱ्यांची निवड करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे यांनी दिली आहे. सावेडी उपनगरातील प्रोफेसर चौकातून जात असताना दुचाकीवरून आलेल्या चोरट्यांनी धूम स्टाईलने महिलेच्या गळ्यातील 60,000 रुपये किमतीचे दागिने लांबविले. ही घटना सकाळी 8:30 वाजेच्या दरम्यान घडली. रिया महेश पमनानी असे दागिने चोरीला गेलेल्या महिलेचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तू कोर्टात हजर राहत नाही असे म्हणत एकास मारहाण करण्यात आली. ही घटना सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास देहेरे परिसरात घडली. अनिल दादा गायकवाड असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव असून या प्रकरणी रुपेश लांडगे, अंकुश अभंग, दीपक काळे याच्या विरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आज वाडिया पार्क येथे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व अहिल्यानगर जिल्हा किक बॉक्सिंग स्पोर्ट असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विभागीय शालेय क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहिलो व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. माझ्या मते विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षण घेत असताना आपल्या आवडीचा खेळ जोपावा. जिद्द, चिकाटी व मेहनतीच्या जोरावर यशाचे शिखर गाठता येते. क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थी घडत जातो. खेळाडूंना नोकरीमध्ये आरक्षण असून आपले करिअर करता येते. शालेय क्रीडा स्पर्धेत विविध खेळांचा समावेश केल्यामुळे खेळाडूंना क्रीडा क्षेत्रामध्ये करिअर साधण्याची संधी उपलब्ध झाली आहे. प्रभाग क्रमांक 7 मधील बोल्हेगाव परिसरातील रहिवासी मीना गाडे ह्या दुर्गंधीयुक्त सांडपाण्याच्या समस्येने त्रस्त होत्या. नगरचे आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाने तसेच माजी नगरसेवक कुमारसिंग वाळके यांच्या सहकार्याने त्यांच्या समस्यांचे निरसन करण्यात आले. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.